तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहे नवेगाव मोरे येथे. तर भाऊ, आपलं नाव,
माझं नाव प्रवीण आनंदराव पिदुरकर.
मोबाईल नंबर
सत्तर वीस झिरो सहा चौऱ्याहत्तर अडुसष्ट.
आणि पत्ता?
माझा पत्ता मुक्काम चेक नवेगाव, पोस्ट नवेगाव मोरे, तहसील पोंभुर्णा, जिल्हा चंद्रपूर.
तर भाऊंना आपण ताबा, व्हायटरमोन, सुडो आणि मिलॅस्टिन या उत्पादनांचा डेमो दिला होता. तर या प्रोडक्टच्या रिझल्ट बाबतीत त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया.
तर हे झाड आहे Kan Biosys औषधी वापरलेलं हे झाड आहे. तर Kan Biosys कंपनीच्या साहेबाने, माझी शेती रस्त्याला लागूनच आहे, तर त्या साहेबानं आला आणि साहेब म्हणे तुमच्या शेतावर मी एक डेमो देतो म्हणे. मला वाटलं नाही डेमो म्हणजे काय, तर ठीक आहे म्हटलं द्या. तर त्या साहेबाने एक पंपाचं डेमो दिलं आणि मी माझ्या प्लॉटमध्ये तीन तासात ते क्लिअर झाले आणि बाकीचे अधुरे अधुरे झाले. तर मला असं वाटत आहे का हा प्लॉट हे औषध जर मी पूर्णच फवारलो असतो तर आता माझा प्लॉट असा राहिला असता. हे वापरलेलं आहे आणि हे बिन वापरलेलं आहे. हे हे झाड हे बिन.
बाकी काय काय फरक दिसत आहे तुम्हाला याच्यामध्ये?
तर पानामध्ये हा पान पिवळसर आहे आणि हा झा पान काळपट आहे आणि याच्या याचा जो साईज आहे, ब्रँचेस केलेला साईज, हा खूप झपाट्यानं वाढला. आणि हा बघा साईज, याची वाढ कमी आहे आणि हा झाड हार्ड आहे आणि हा मुलाम आहे. म्हणजे याचा फायदा असा होऊ शकते, हा समोर गेल्यानंतर पण पुन्हा वाढ होऊ शकते आणि हा एवढ्यातच रोखला आहे. खाताचा खात तर सर्वांना सारखंच मिळालं, ड्रीप आहे माझ्याकडे, खात तर यांना पण टाकला आणि यांना पण टाकलं. तर ह्या Kan Biosys कंपनीचा रिझल्ट छान वाटून राहिला आहे.
तुम्हाला सेटिंगमध्ये काय फरक दिसत आहे प्लॉटमध्ये?
सेटिंगमध्ये पण खूप काही फरक आहे बघा ना. हे इथं बघा, इथं एकही नाही आहे, म्हणजे टमाटर लागलेलं नाही, काही नाही. आणि हे बघा, हे फुलांचा साईज हा नॉर्मल वाढत आहे, म्हणजे गडणार हा. आणि हा जो साईज आहे हा टवटवीत साईज आहे, म्हणजे ह्या शंभर टक्के पकडणारच टोमॅटो.
हो. बाकी आपण सुडो आणि मिलॅस्टिन जे मारलं होतं तर बुरशीजन्य रोगांच्या बाबतीत आपलं काय रिझल्ट आलेला आहे?
बुरशी बुरशी ठीक वाटत आहे ना. बुरशी तर नाहीच वाटून राहिली. समोर आता बुरशी आहेच, करपाचा पण प्रादुर्भाव वाटून राहिला. इकडे करपा पण नाही दिसून राहिला आहे तीन चार तासांना, आणि इकडे समोर करपा पण दिसून राहिला आहे. आता असा विचार आहे माझा का पूर्ण प्लॉटला एक दोन स्प्रे घेऊन घ्यायचे.
ठीक आहे. तर बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता प्रोडक्ट्सबद्दल किंवा कंपनीबद्दल?
तर कंपनीचा रिझल्ट तर छान वाटून, त्या औषधीचा रिझल्ट छान वाटून राहिला आहे. बाकी शेतकऱ्यांना पण प्रयोग करून पाहावं आणि त्याचा फायदा घ्यावा.
ठीक आहे, धन्यवाद.